नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा तर जे हे कुणी माझ्या व्हिडिओवरती क्लिक करून माझा व्हिडिओ पाहायला आलेले आहेत त्यांच्यासाठी खूप खूप मोस्ट welcome आहे. मी आपल्या चॅनलवरती डे म्हणजे अगोदर रेसिपीज टाकत होते, बट आता सध्या मी डेली ब्लॉगिंग टाकत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि जर का आवडला तुम्हाला माझा कंटेंट आवडला तर सबस्क्राईब देखील करा. मग कालचा ब्लॉग तुम्ही बाक म्हणजे जे माझे ऑलरेडी सबस्क्रायबर आहेत त्यांनी पाहिला असेल, स्वामींच्या पूजेमध्ये गेला कालचा ब्लॉग. त्यानंतर आज आहे शुक्रवार, संध्याकाळी सात वाजल्यापासून मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. सकाळपासून इतकं काही शूट करण्यासारखं नव्हतं, छोटा मोठा स्वयंपाक केलेला शेअर करण्यासारखं काही नव्हतं. आणि मटार सोलत बसले मी, आपण नाही का काल मटार आणलेले एवढे मटार सोलत बसले, त्यात टाईम गेला. मग आता ना एक खूप छान अशी रेसिपी, medu vdaची रेसिपी ना मला दीपाली त्यांनी सांगितलं होतं बनवायला, आणि मुली पण माझ्या मागच लागल्या होत्या, मम्मा बनव बनव, किती दिवस झालं बनवलं नाही, आवडतं सगळ्यांना म्हणून. चला तर म्हणलं दीपाली ताईंसाठी पण होईल म्हणलं आणि मुलींसाठी पण होईल म्हणलं. आणि बरेच दिवस झालं बनवलेही नव्हते, मग medu vdaची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आणि काय नाही, मग असंच संध्याकाळचं रुटीन, आता जेवणासाठी तेच बनवत आहे, तेच तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे जे तुम्हाला भांडे दिसत आहेत ते कंपल्सरी माझ्या व्हिडिओत दिसतात तुम्हाला <laughs> असं मला वाटतं, कारण जस्ट आत्ताच धुवून ठेवलेले आहेत, तर आणखीन पाणी गेल्यानंतर मी लावेन. चला तर मग ब्लॉगला कंटिन्यू करूया. तर मी हे मटार सोलून ठेवलेले आहेत, पहा इतके मटार झालेले आहेत आपले, हे इतके आणि हे इतके तीन किलोमधले. आणि मला वाटतं याच्यातले ना पाव के जी तर संपले असतील, पाव के जी म्हणजे दोन दिवस झालं, दोन दिवस झालं वैभवी खातीच ना, कालपासून तिला भाजून वगैरे दिलं ना, मीठ लावून भाजून दिलं की छान तिनं आवडीने खाती, टिफिनला पण नेते. इथं मी डाळ भिजत घातलेली आहे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी उडदाची डाळ ना एक दुपारीच भिजत घालण्यासाठी ठेवलेली होती. कमीत कमी तीन ते चार तास तरी छान भिजायला हवी ही डाळ. मी दुपारी दीड ते दोन वाजता ना भिजत घालण्यासाठी ठेवलेली होती आणि संध्याकाळी आता साडेसहा सात वाजता बनवायला घेतलेलं आहे ना मी, हे सात वाजत आलेले आहेत. छान भिजलेली आहे डाळ. पूर्णपणे याच्यातलं ना पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, एका चाळणीवरती काढून पाणी निथळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे मी इथं. त्यामध्ये लागणारे आपण कढीपत्ता मी ना अगदी बारीक बारीक कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर अगदी बारीक कट केलेली आहे, आलं घेतलेलं आहे एक इंच इतकंचं, आलं देखील जितकं आपल्याला शक्य असेल ना तितकं बारीक बारीक कट करून घेतले. आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची ना थोडी मोठी मोठीच कट केली आहे, म्हणजे पटकन वैभवीला नको असेल तर ना काढता येते म्हणून थोडे मोठे मोठेच तुकडे ठेवलेत हिरवी मिरचीचे. डाळीमधलं पूर्णपणे पाणी देखील निथळलेलं होतं. ती डाळ मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतली आणि त्याच्यामध्ये ना एक दोन आईस क्यूब टाकलेले आहेत. दोन आईस क्यूब टाकून ना मिक्सरला अगदी छान असं फिरवून घेतलेलं आहे मी त्याला. म्हणजे तुम्ही जर का म्हणजे थंड पाणी तरी वापरा निदान, म्हणजे खूप जास्त पण वापरायचं नाही आहे, एक दोन चमचेच तितकंच पाणी वापरायचं. जर का आईस क्यूब जर का नसतील ना, म्हणजे सगळ्यांकडे तर असतात, पण जरी नसतील तरी पण सांगते मी, अगदी दोन दोन चमचेच पाणी टाकून ना तुम्ही जसं कन्सिस्टन्सी पाहत आहात ना त्या पद्धतीने आपल्याला बॅटर बनवायचं आहे. खूप जास्त पातळ अजिबात करायचं नाही आहे. ही डाळ वाटली जाण्यासाठी थोडंसं त्रास होतो, पटपट वाटली जात नाही, पण पेशन्सनी आपल्याला ना पाण्याचा जास्त वापर न करता डाळ ही दळून घ्यायची आहे. यामध्ये आता मी आपण बारीक कट करून घेतलेलं आलं, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची टाकलेली आहे. अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे ना खूप छान पद्धतीने फेटायचं आहे आपल्याला. त्यानंतर ना इथं दीड चमचा मी तांदळाचं पीठ मिक्स करत आहे याच्यामध्ये. तांदळाचं पीठ मिक्स केल्यामुळं ना एकतर आपलं बॅटर जर का थोडंसं पातळसर जर का झालं असेल ना ते देखील जाडसर घट्टसर होण्यासाठी मदत होते आणि आपले वडे कुरकुरीत देखील बनतात. ते पीठ मिक्स करा तुम्ही एक ते दीड चमचा आणि खूप छान पद्धतीने फेटा, एक दोन ते तीन मिनिट कंटिन्यू फेटा तुम्ही. त्यानंतर तुम्हाला मी इथं दाखवत आहे, असं पाण्यावरती टाकल्यानंतर ना वरती असं तरंगलं पाहिजे आपलं बॅटर, इतकं हलकं व्हायला हवं आहे. हे अगदी परफेक्ट असं आपलं बॅटर इथं मेदूवडाचं बनून तयार झालेलं आहे.
मम्मा, आज करडा पडता, आज पण मला करडा हे केलं.
तुला ते खेळून खेळून घाम बघ किती आलाय ते. हां, व्हिडिओ चालू आहे. घाम बघ, तोंड तोंड दाखव, घाम बघ, खेळून खेळून घाम बघते.
I know.
काय तोंड हात पाय धु, जर तोंड हात पाय धुवून अभ्यास, ते घाम बघ किती आलाय आता, तोंड हात पाय धुवून अभ्यासाला बस.
किती वेळा तू? पण बाळा लवकर कर, मला भूक लागली आहे.
कर करते, भूक अभ्यास झाल्याशिवाय नाही आता. तू आल्यावरती जेवली ना?
नाही, थोडंच खाल्लं मी.
बरं आता आधी तोंड हात पाय धु, अभ्यास कर, मग झालं की पहिला वडा तुला.
बाऊ. हा.
जा. इथं ना मी वडा बनवण्याची सर्वात सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहे, जी की कुणीही पहिल्या प्रयत्नात देखील बनवू शकेल. तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं आहे. मध्यम तेल गरम झालेलं आहे, खूप जास्त कडकडीत देखील गरम करायचं नाही आहे, खूप जास्त थंड देखील नाही. आता तुम्ही पाहिलं मी डाळ वाढतो ना आपण, ती पळी घेतलेली आहे, तो चमचा त्याला पाठीमागून पूर्ण पाणी लावलेलं आहे. पाणी लावल्यानंतर हाताला देखील पाणी लावून ना थोडंसं बॅटर घेऊन या पळीवरती ठेवलेलं आहे. आणि जसं तुम्ही सेम व्हिडिओमध्ये पाहत आहात ना, एका बोटाला पण थोडंसं पाणी लावून बरोबर राऊंड असं मध्ये बनवलं त्याला आणि तेलामध्ये असं ते पळी हे करून सोडायचं. अजिबात म्हणजे तुम्ही असं घाबरू नका की हां पळीला आपण पाणी लावलेलं आहे, तेलामध्ये टाकल्यानंतर उडल वगैरे, नाही उडत ते अजिबात. जसं तुम्ही पाहत आहात अगदी सोप्या पद्धतीने निघतात आणि नाही ते पाणी वगैरे काही उडत. आणखीन एकदा मी तुम्हाला दोन तीन करून दाखवते. पाठीमागून पाणी लावून हाताला पण थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे हाताला पण ना अजिबात चिटकत नाही बॅटर. आणि ज्या बोटाने होल करतो ना आपण मध्ये, त्याला तिथं देखील बोटाला पाणी लावून आपण याच्यामध्ये वडा सोडून घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने होतात असे वडे.
एका वेळेस मी इतकेच टाकते, कढई पण छोटी आहे, खूप जास्त मोठी नाही. आणि एक दोन मिनिटं ना आपण याला पलटून पलटून तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त एकाच स्टेपमध्ये नाही तळायचे याला. आता इथं दीड ते दोन मिनिट झाले होते, अर्धे कुक झाले होते इथं. आता मी याला काढून घेते बाजूला. आणि मी अगोदरच थोडे ते थोडेसे ना तळून ठेवलेले होते, ते आता आणखीन एकदा म्हणजे आपण याला डबल डबल वेळा फ्राय करणार आहोत, डबल वेळा तळणार आहोत. हॉटेलमध्ये पण ना तसंच करतात, पहिल्यांदा अगोदर तळून घेतात, अर्धे तळून घेतात आणि त्याच्यानंतर ते कंप्लीट असे थंड झाले का नाही त्याच्यानंतर आणखीन एकदा त्याला डबल फ्राय करतात, म्हणजे ते अगदी असे बाहेरून ना कुरकुरीत होतात. तुम्ही पाहतात एका साईडला मी थोडेसे डार्क केलेले आहेत, कारण यांना ना थोडेसे डार्क असलेले आवडतात आणि थोडेसे ना असे लाईट कलरचेच ठेवलेले होते. तर मग इथं झालेले होते वडा बनवून यांना जेवणासाठी. तिथे तुम्हाला समजले असेल, खूप सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत ना वडाची रेसिपी शेअर केलेली आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात तसं थोडेसे डार्क थोडेसे लाईट केलेले आहेत. आणि डबल वेळा आपण फ्राय केल्यामुळं ना बाहेरून आवाज ऐक ऐकतच आहात तुम्ही. अगदी कलर देखील किती छान पूर्ण असा सोनेरी आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत असे कट कट करताना पण तुम्हाला जाणवलं असेल पहा, वरून अगदी कुरकुरीत आणि आतमध्ये मौसूद असे ना आपले वडा <laughs> वडे बनवून तयार झालेले आहेत.
कसे झालेत सांग. उशीर झाला आमच्यात रेसिपी बनवत बनवत, मॅडम रागाला गेलेत.
चला तर मग आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आवडला असेल. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा ब्लॉगसोबत.